येऊन काही काडी लावण्याचा प्रयत्न करत असला तर तो कोणताही किती मोठा असो, मला त्याचं नाव सांगा, मी त्याला पोलिसाच्या गाडीत उठून टाकतो. आपल्याला सगळ्या बाजूला शांततेत सावध राहायचं. मला मराठा समाजाने शब्द दिलाय, मराठा समाज कधीच बदलणार नाही याची मला खात्री आहे. मुंबईत शांततेत आंदोलन करायचंय, एका जागेवर शांत बसून राहायचंय, जेवायचं, खायचं आणि झोपायचं. मान्य का? सगळ्यांनी हात वर करून सांगा शांततेत. आणि आता मला नुसतं एखाद्या म्हणून त्या सरकारच्या तिथं आल्यावर कमी पडत असतो राव असं मला म्हणते. आता नुसतं ही म्हणत होती तरी ती काही ठेवून येणार. माझ्या समाजाने शब्द दिलाय मला दुसऱ्यांदा, मला माहिती आहे माझी जात काहीच करेल. उलट मला याने बेजार केलंय. ते म्हणते कवर म्हणता का तुम्ही शांत दम निघा नाही द्या.
स्टँड नाही लागलं.
कोणीतरी आता तुमच्यामुळे गार आहेत गड्या, लई जणांचं ऐकून घेताय, नाही तर हे लयच वस्तात दिसते बघ मला बोलण्यावर.
इथं धर. असं धर फक्त.
पण शांत राहायचं, शांततेशिवाय जर कोणी लोक मुलगा मला तुम्हाला सांगतो, ए तुला आरक्षण भेटलं का? तुलाच म्हणतोय आरक्षण भेटलं, थांब ना. आणि काय बोलत होती ते काय बसलं की 7-8-10 लाख लोक कशाला बसले तिथे? आपल्याला आरक्षण पाहिजे आणि शांततेचं 70 वर्ष आरक्षण निर्णयाच्या प्रक्रियेत येत नव्हतं. या शांततेच्या आंदोलनानं आरक्षण शेवटच्या टप्प्यात आणून ठेवलंय. आतापर्यंत 54 लाख मराठ्यांना आरक्षण मिळालं. आपली मागणी 54 लाख मराठ्यांना तात्काळ प्रमाणपत्र द्या, त्याच्या परिवाराला तात्काळ द्या
थांबा थांबा, आता करा त्याला सेटिंग.
आणि सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश करा. गणगोतातील सगळे सोयरे
सेटिंग कशी करा?
असं आपण त्यांच्याकडे मांडलंय आणि छोट्या मराठ्यांच्या
थांबा. तुझं काय?
याच्यातच माझं वाल्मिकाचं आणि आरक्षण कुणबी प्रमाणपत्र
अगोदर स्टँडला लावायचं, मग करायचं सुरू. स्टँडला तर लावायचाच होता ना तुम्हाला.
आणि आरक्षण मराठा ओबीसी तरच पाहिजे.